नमस्कार मित्रांनो,
चलिए शुरू करते हैं।
नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा आपण जरंड्याला आलेलो आहोत आणि वर जाऊन आज पुन्हा स्वच्छता करायची आहे. तर मित्रांनो, आपण 1200 पायऱ्या चढून आता वर आलेलो आहोत आणि काल आणि आज सलग 2 दिवस मी इथं जरंडेश्वराला आलेलो आहे आणि आज आमची जय जरंडेश्वर जीर्णोद्धार समितीची काही माणसं इथं स्वच्छतेला येणार आहेत, त्यांना बघूया सापडतात का. तर आता मी ज्यांना शोधत होतो, आमचे जय जरंडेश्वर जीर्णोद्धार समितीचे शशी निकम हे इंजिनियर आहेत आणि त्यांनी त्यांची टीम आता आणलेली आहे. आणि मी आज स्वच्छेने, मी काल पण स्वच्छता करून गेलो आणि आजही मी यांच्याबरोबर स्वच्छता करणार आहे. काल एवढी स्वच्छता करून पण हे बघा हा डबा भरलेलाच आहे आणि निकम सरांच्या बरोबर हे बाबा आलेले आहेत.
70 वर्षाचे दादा सुद्धा.
70 वर्षाचे हे दादा आज जरंडेश्वरच्या इथं येऊन प्लास्टिक निर्मूलनासाठी प्रयत्न करत आहेत. तर आपण का करू नये?
अरे कहना क्या चाहते हो?
आणि आणखीन त्यांच्याबरोबर आलेले हे आमचे सर्व मित्र हे सुद्धा या ठिकाणी स्वच्छता करत आहेत. हे आमचे सर्व मित्र इथून प्लास्टिक गोळा करत आहेत आणि भाविकांनी टाकलेला जो कचरा आहे खाऊन भाविक इथंच कचरा फेकून जातात. तर हे आमचे इंजिनियर मित्र, हे आमचे बाबा आणि हे सगळी लोकं हा इथला कचरा आता स्वच्छ करत आहेत.
ठीक आहे, त्यांनी ओढा ते थोडंसं साफ करता येईल व्यवस्थित. आणि हे वेगळं पोतं घ्या.
इंजिनियर शशिकांत निकम हे या ठिकाणी आज इथं आलेत, त्यांचे मी जय जरंडेश्वर जीर्णोद्धार कमिटीच्या वतीने धन्यवाद मानतो. बॉक्स पेटवण्याचा प्रयत्न केला आहे, आपण पूर्ण पेटत नाही आणि याच्यापासून प्रदूषणसुद्धा होत असते, त्यामुळं भाविकांनी इथं काळजी घ्यावी.
स्वच्छता करून इथला ढिगारा आता बऱ्यापैकी स्वच्छ केलेला आहे. यातलं बरंचसं प्लॅस्टिक काढलेलं आहे, तरीसुद्धा अजून काही प्लॅस्टिक त्यात असणारच आहे. ओलं असल्यामुळं ते निघना आणि त्याचबरोबर ते पेटवून दिलेलं आहे, तोही एक विषय आहे. आणि हे बघा, हे आमचे शशी निकम आणि या लोकांनी आज एवढी पोती इथनं प्लॅस्टिक गोळा केली. मी त्यांना मदत करू लागलो. आणि अशाच पद्धतीने जर सर्वांनी स्वच्छता हीच सेवा, स्वच्छता हाच संस्कार हा विचार मनात घेतला आणि मारुतीरायाच्या इथं येऊन कचरा न टाकता पुन्हा स्वच्छताही केली. कारण सर्व लोक म्हणतात लोकमान्य टिळकांसारखं, मी टाकलं नाही आणि मी उचलणार नाही, मग कोणीतरी टाकलेलं आहे आणि ते कोणाला तरी उचलावं लागणार. आणि या ध्येयाने हे आमचे सर्व मित्र आज आलेत, त्यांचे पुन्हा एकदा धन्यवाद मानतो. परिसरसुद्धा अतिशय अतिशय स्वच्छ झालेला आहे आणि आपण पाहू शकता इथं येणाऱ्या भाविकांनाही मी इथं विनंती करतो की त्यांनीही अशा प्रकारचा कचरा आपण जो आणाल तो न्या. मी काल गोळा केलेली पोती ही इथे ठेवलेली होती आणि ती ही लोकं आता त्याला शिवत आहेत. आज या ठिकाणी जरंडेश्वरला स्वच्छता ही सेवा, स्वच्छता हाच संस्कार या निमित्ताने इंजिनियर शशिकांत निकम साहेब हे आलेत आणि त्याचबरोबर त्यांची संपूर्ण टीम आली आणि त्यांच्याबरोबर मलाही या ठिकाणी स्वच्छता करण्याचं भाग्य लाभलं. आम्ही नेहमी करतच असतो, पुन्हा यांचंही सहकार्य मिळालं, त्याबद्दल या सर्वांचं मी पुन्हा खूप खूप धन्यवाद मानतो. आणि हे आता ही सगळी पोती जी आम्ही गोळा केलेली आहेत याच्यामध्ये प्लास्टिक वेगळा आहे आणि बाटल्या वेगळ्या आहेत, तर ते आम्ही पुन्हा खाली नेऊन टाकणार आहे, जेणेकरून भंगारवालाही घेऊन जाईल. जय जरंडेश्वर,
जय जरंडेश्वर,
जय श्रीराम,
जय श्रीराम.
हे आता सर्व लोक प्लास्टिक गोळा केलेलं प्लास्टिक घेऊन निघालेली आहेत आमची सगळी माणसं. मी पण अशा पद्धतीची दोन पोती घेतलेली आहेत.
वरून गोळा करून पोती खाली आणून ठेवण्यात आलेले आहेत आणि अशा प्रकारे जय जरंडेश्वर जीर्णोद्धार समितीचे शशिकांत निकम आणि त्यांच्या टीमने आज बहुमोल असं सहकार्य केलं. व्हिडिओला आता एंड करत आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर निश्चितपणाने लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्वच्छतेचा हा संदेश जनमानसापर्यंत पोहोचवा. आपण जरंडेश्वरला येतो, देवाचं नामस्मरण करतो, तर आपण आणलेला कचरा आपण परत न्यावा, जमलं तर दुसऱ्यांनी आणलेला कचराही न्यावा. हीच खरी ईश्वर सेवा आहे, हाच खरा संस्कार आहे.